नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, BARTI Pune या मार्फत जे सीईटीचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलं होतं, तर त्या वेळापत्रकामध्ये UPSC परीक्षेसाठीच्या वेळापत्रकामध्ये बदल करण्यात आलेला आहे. बघूया आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून की नेमका काय बदल आहे. बघा, BARTI Pune मार्फत हे परिपत्रक जारी करण्यात आलंय 11 सप्टेंबरला. याच्यातला जो महत्वाचा मुद्दा आहे, आपण डायरेक्ट त्या मुद्द्यावरती आपण बोलूया. बघा, 14 सप्टेंबर आणि 15 सप्टेंबरला UPSC पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम म्हणजे जी CET देणाऱ्या उमेदवारांना 6 दिवस अगोदर परीक्षा केंद्राच्या शहराची माहिती उपलब्ध न झाल्याने दिनांक 14 सप्टेंबर व 15 सप्टेंबर रोजी होणाऱ्या संघ लोकसेवा आयोग नागरी सेवा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम ही जी CET आहे, कॉमन एंट्रन्स टेस्ट, पुढे ढकलण्यात येत आहे. तसेच प्रसिद्ध केलेल्या वेळापत्रकानुसार दिनांक 16 सप्टेंबर ते 27 सप्टेंबर रोजी आयोजित ऑनलाईन परीक्षा निर्धारित वेळापत्रकानुसारच घेण्यात येईल. खूप महत्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर बघा, संघ लोकसेवा आयोग म्हणजे UPSC जी काही CET आहे याबाबत परीक्षेचे सुधारित वेळापत्रक BARTI संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. बघा, याच्यामधला जो मुद्दा जो आहे, तर काय म्हटले त्यांनी की 16 सप्टेंबर ते 27 सप्टेंबरचं जे काही शेड्यूल ऑलरेडी BARTIने दिलेलं आहे त्या परीक्षा ऍज it is होणार आहे. फक्त 14 आणि 15 तारखेला जे UPSC ची CET होणार होती ती पुढे ढकलण्यात आली. त्याचं नवीन वेळापत्रक तुम्हाला साईटवर उपलब्ध होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.